मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य श्री गुलाब माळी, सौ भारती गुलाब माळी, श्री बजरंग शिंदे व सौ ज्योती बजरंग शिंदे यांच्या वतीने आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने महिलांना खानदेश भागातील सुप्रसिद्ध मांड्यांचे सुग्रास भोजन. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा वाढदिवस अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची संकल्पना भाजपा सदस्य श्री गुलाब माळी, सौ भारती गुलाब माळी, बजरंग शिंदे, सौ ज्योती बजरंग शिंदे यांना सुचली. समाजात आदर्श निर्माण व्हावा या उद्देशाने आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस कायम स्मरणात राहील अशा पद्धतीने साजरा करण्याचे ठरविण्यात आले. त्र्यंबक रोडवरील पिंपळगाव बहुला या गावातील घरकुल परिवार या ठिकाणी महिलांची संस्था आहे. या महिलांना खानदेश भागातील सुप्रसिद्ध मांड्यांचे सुग्रस भोजन देण्याची संकल्पना ठरली. श्री गुलाब माळी, बजरंग शिंदे यांनी संस्थेशी संपर्क साधला आणि तात्काळ ही संकल्पना संस्थेने मान्य केली. या ठिकाणी अतिशय भावनिक, हृदयस्पर्शी पद्धतीने आमदार सौ सीमाताई हिरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा होत असल्याने आमदार सौ सीमाताई हिरे यांनी गुलाब माळी, सौ भारती माळी, बजरंग शिंदे, ज्योती शिंदे यांची मुक्त कंठाने स्तुती केली. या कार्यक्रमास भाजपा शहर अध्यक्ष श्री सुनील केदार यांनी सदिच्छा भेट दिली. या वाढदिवसाप्रसंगी व्यासपीठावर आमदार सौ सीमाताई हिरे, सौ रश्मी हिरे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, शिवाजी शहाणे, समाधान देवरे, प्रेम दशरथ पाटील, दिनकर दादा कांडेकर, निलेश जोशी, श्रावण शिंदे, हेमंत नागरे, प्रभाकर कदम, प्रकाश साळवे, देविदास अहिरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी महिलांसोबत केक कापला. अतिशय उत्साहात वाढदिवस साजरा झाला. यावेळी ज्ञानेश्वर पेहरे, वाळू थोरात, गोविंद माळी, साहेबराव पाटील, वंदना माळी, मंगला माळी, कांताबाई कदम, एकनाथ माळी, राजेश महाजन, दिलीप महाले, ज्ञानेश्वर महाजन, रवी महाजन, दीपक चव्हाण, सावता माळी, विजय माळी, दयाराम माळी, महेश माळी, शशिकांत सोनवणे, ज्ञानेश्वर थोरात तसेच ज्योती शिंदे, सौ भारती गुलाब माळी, सुनंदा माळी, सुनीता पेहरे, कदमताई, कल्पना माळी, रेखा माळी, सीमा माळी यांच्यासह महिला, पुरुष मोठ्या संख्येने या वाढदिवसास उपस्थित होते.
त्यानंतर त्यानंतर रश्मीताई हिरे यांचा सत्कार गोविंदाबा माळी हे.
त्या साईडला जा, त्या साईडला जा. साहेब, तुम्ही बाजूला बघा.
ठाणे आप्पाचा सत्कार या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दिनकर दादा कांडेकर यांचा सत्कार गुलाबदादा माळी, गोविंदाबा माळी या कदम साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. निलेशजी जोशी सावता माळी करतील. निलेशजी जोशी लवकर या. एरंडे साहेब, नागरे साहेब, हा हेमंतजी नागरे, मला दिसत नाही इथून. हेमंतजी नागरे विनंती.
मुख्य करून गुलाबजी माळी, त्याचबरोबर बजरंग भाऊ शिंदे, आमच्या ज्योतिताई शिंदे, भारतीताई माळी या दोघांनीही मिळून इथे आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या मैत्रीण ममता माशेलकर, या संस्थेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्वच, की कालपासून वाढदिवस निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन आम्ही विविध ठिकाणी केलं. मग शाळेत मुलांना शालेय साहित्याचं वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा इतरही अनेक कार्यक्रम असतील, परंतु हा कार्यक्रम माझ्यासाठी अत्यंत हृदयस्पर्शी आणि अत्यंत वेगळा असा कार्यक्रमाचं आयोजन बजरंग भाऊ शिंदे आणि गुलाबदादा माळी यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून, दोघी ताईंचे मनापासून आभार मानते की घरकुल संस्था ही तशी माझ्या अगदी परिवारातलीच आहे, कारण फडकेताई या आणि मी, आम्ही लहानपणापासून शेजारी राहत होतो. मी शाळेत जात होते तेव्हा त्या माझ्या शेजारी होत्या आणि त्यामुळे खूप जुना परिचय फडकेताईंचा होता. या संस्थेला जवळपास 40 ते 45 वर्ष झाले स्थापन होऊन. दर
आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आता ताईंचं नाव घेताना मला खूपच थोडंसं मनाला एकदम हे वाटतं. मी आमदार वगैरे काहीच म्हणणार नाही, आमच्या आदरणीय ताईच म्हणेल. आणि गेल्या 2-3 दिवसापासून मी व्हॉट्सअपवर आपला सातपूर ग्रुप होता ना, त्यावर मेसेज वाचत होती की बऱ्याच जणांनी कार्यक्रम ठेवला, कोणी वृक्षारोपणाचा, तर कोणी आपल्या वह्या पुस्तक, आवाज नाही. हॅलो, हां, तर बऱ्याच जणांनी की आम्ही ताईंच्या वाढदिवसात नोटबुक वगैरे ठेवू, पुस्तक वाटू. परत त्याच्यानंतर आपल्या नऊ प्रभागामध्ये वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम ठेवला आणि ते वाचून माझ्या मनाला कुठेतरी खंत वाटत होती की ताईंसाठी आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम हा ठेवला पाहिजे.
तर ताईंसाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवायला पाहिजे. आणि माझ्या भावना कदाचित शिंदे भाऊंना आणि आमच्या गुलाबमाळी साहेबांना माझ्या मनातल्या भावना खरंच पोहोचल्या असतील. हा कार्यक्रम माझ्यापर्यंत नव्हता आणि मला त्यांनी सांगितलं पण नव्हतं की या कार्यक्रमाचं नियोजन आहे. मला खूप आनंद वाटला, कारण की मी पण आहे ना अशा कार्यक्रमांमध्ये, अशा व्यक्तींमध्ये आधीपासून राहणारी व्यक्ती आहे. आणि आज या दोघांनी मला माझं माहेरघर बनवून दिलं. आणि ताई, तुम्ही जर मला इथून पुढे संधी दिली ना तर या संस्थेला पुढे मी माझा एक हक्काचा माहेरघर तयार करेन. मला आधीपासून अशा कार्यक्रमांमध्ये आणि अशा लोकांमध्ये राहण्याची खूप सवय आहे आणि मला आनंद पण मिळतो. मला आणि एक माझ्या आधीपासून सवय काय आहे, जिवंतपणी आत्मागार करा, कारण की येताना मनुष्य पेढे वाटतात, तो मनुष्य खातो का? नाही खात. आणि मेल्यावर सुद्धा किती प्रकारचे त्यांच्यासाठी उपलब्ध पदार्थ बनवतात ना, या वर्ष श्राद्ध आहे यांच्यासाठी एक पदार्थ करा, त्यावेळेस पण तो व्यक्ती खात नाही. आणि जिवंतपणे ज्याने आत्माकार केला ना, तर मला खूप आनंद झाला सगळ्यांना आज. आणि आमच्याकडून पुरणपोळीचे म्हणजे आमच्या खानदेशांचे मांडे, मी आज सगळ्यांना मांडे खाऊ घालणार आहे. आणि मला आधीपासून सवय, कारण की ताई मला त्या दिवशी साहेबांचा वाढदिवस होता, मला बोलायला थोडा वेळ कमी पडला, पण मी आज माझा तुमच्या समोर एक विषय मांडणार आहे. कारण की माझी मुलगी बिटको कॉलेजला शिकायला होती आणि त्या पालक संघाची मीटिंग होती. त्या पालक संघाच्या मीटिंगात सगळ्यांना बोलवलं गेलं. तर तिथे एक मुलगी होती, तिचे आई वडील ऍक्सिडेंटमध्ये दोघंही मरण पावले. आणि माझ्यासमोर अगदी उच्च शिक्षित महिला बसलेल्या होत्या. आणि मग तिथल्या जे संस्थेचे मालक होते त्यांनी सांगितलं, ह्या मुलीचे जर संगोपन कोणाला करायचं असेल शिक्षणाचं तर त्याने वरती हात करा. पण अगदी सगळे शांत बसलेले होते. पण माझ्या मनाला कुठेतरी अशी खंत वाटली की चला, मुलीचे दोघं आई वडील गेले, हिचं शिक्षण आपण जर केलं तर आपल्याला कुठेतरी खारीचा वाटा मिळेल. आणि मग त्या मुलीचं शिक्षण अगदी 5 वर्ष केलं. ते पण कसं, माझी परिस्थिती नव्हती, पण मला आवड कशी की सगळ्यांसाठी मी थोडीशी का असेना कुठेतरी कामी यायला पाहिजे. तर मी त्यावेळेस माझा बचत गट होता, त्या बचत गटांमधून मी दर महिन्याला 3000 रुपये बाजूला काढायची आणि त्या मुलीची फी भरायची. गेल्या तिचं 10वी पर्यंत शिक्षण केलं. आणि आज त्या मुलीचे मला आजही फोन येतात की मावशी मी तुमच्यामुळे 10वी पर्यंत शिकली. खरंच असं प्रत्येकान. आणि मी आज इथे सांगून जाते, असेल ना आपल्या जवळ तर थोडंसं देत चला.
दिल्याने वाढतं, कमी नाही पडत, अशी मी विचाराची आहे. आणि परत बरेचसे म्हणजे आता माझे मुलं दोघंही शिक्षण शिकले आणि इथून पुढे त्यांना माझ्या बाजूलाच एक महिला राहत होती खूप गरीब घराण्याची, तर माझ्याजवळ आल्यावरती म्हणे मला काहीतरी उद्योग करायचा आहे ताई, तर तुम्ही मला सपोर्ट करा.
काम करताय आणि ते काम करत असताना त्या स्वतः आमदार आहेत आणि ते आमदार आहेत, परंतु खऱ्या अर्थाने महात्मा फुले म्हणतात की एक स्त्री म्हणजे पूर्ण परिवार. तसंच आमचे नेते महेशजी हिरे असतील.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.